नमस्कार, मी सविता पाटील आणि आज बघा आम्ही निघालो आहे चाळीसगाव मार्केटमध्ये. तर आम्ही दोघंजणी निघालो आहेत आज कैरी घ्यायला आणि आज आहे बुधवार. बुधवारी चाळीसगावमध्ये कैरीचं भरपूर मोठं मार्केट असतं आणि शनिवारीसुद्धा भरपूर कैरी भेटते. तर आठवड्यामध्ये दोनच दिवस कैरी असते, बुधवार आणि शनिवार. आता आलो आम्ही चाळीसगावमध्ये. बघा आमचं चाळीसगाव, सुंदर चाळीसगाव असं सकाळी सकाळीचं मस्त वातावरण आहे आणि सकाळी ट्रॅफिक पण नव्हती. आम्ही थोडंसं घरून लवकरच निघालो होतो, कारण मार्केटला सकाळी सकाळीच निघावं लागतं घरून. तर आम्ही 6 वाजेपर्यंत निघालो होतो घरूनच. आणि हे आलं समोर चाळीसगावचं मार्केट. तर हे आहे कृषी उत्पन्न बाजार समिती असं मार्केट आहे. आणि बघा, जिकडे बघितलं तिकडे कैरीच कैरी आहे. बुधवारच्या दिवशी दुसरं काहीच मिळत नाही, फक्त कैरीच असते इथं. आणि खूप मोठ्या प्रमाणात कैरी आलेली असते बाजारमध्ये आणि 2-3 प्रकारच्या कैऱ्या असतात. तर मी गावरानी कैरी शोधत होती, तर मी 2-3 ठिकाणी गेले, पण मला काही आवडली नाही कैरी, कारण ती थोडी वेगळी होती, मोठी साईज होती आणि गावरानी कैरी जी असते ती मीडियम असते. आणि इकडे बघा लोणच्यासाठी बाजार, ते सुद्धा दुकानं वगैरे लागलेले आहेत, तिखट वगैरे राईसाठी. आणि मी इकडे विचारलं तर कैरी तर एवढी काही खास कैरी नव्हती, कारण ती वेगळीच होती आणि आपल्याला प्युअर गावरानी कैरी पाहिजे लोणच्यासाठी. तर आम्हाला इथं आमचे गावाचे पण नातेवाईक भेटले 2-3 जणी, ते पण होते आलेले. आणि बघा इकडे मी आजीबाईजवळ आली आणि आजीकडे छान अशी कैरी होती, मस्त गावरानी कैरी होती. तर मी आजीकडनंच कैरी घेतली आणि आकार बघू शकता तुम्ही, छान असा गोल आकार आहे. गावरानी कैरीचा आकार गोलच असतो. आणि सगळीकडे गर्दीच गर्दी होती आज. आणि आता पाऊसचे दिवस सुरू झाले आहेत म्हणून आता कैरी पण थोडी कमी येते, कारण आज तर कमीच प्रमाणात आलेली आहे कैरी, याच्यापेक्षा जास्त कैरी असते या मार्केटमध्ये. आणि आम्ही 200 कैरी घेतली आणि आवंना खूप आवडली कैरी. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्हीच व्यवस्थित कैरी बघा, तर त्यांना खूप आवडली कैरी आणि त्यांनी फायनल केलं आणि मग लगेच आम्ही घेतली कैरी. आणि 200 कैरी घेतली म्हणजे 25 ते 30 किलो वजन आलं त्या कैरीचं. अशा प्रकारे आजचं नियोजन होतं आमचं. चाळीसगाव मार्केटमध्ये आलो सकाळी सकाळी आणि आता आम्ही निघालो घराकडे आता.
रोज इकडे बाजार वेगवेगळा असतो. शेळ्या असतात, गाई असतात, बैल असतात आणि भाजीपालासुद्धा असतो. पण आज फक्त तुम्हाला या बाजारात बुधवारच्या दिवशी कैरीच भेटेल, दुसरं काहीच भेटणार नाही. असा आमचा चाळीसगावचा बाजार आहे. आणि आपल्या लोणच्यासाठी भरपूर ऑर्डर पेंडिंग होत्या. म्हटलं चला कैरी बुक करावं आज आपण. नंतर आम्ही आलो आणि कैरी भेटली, खूप छान वाटलं आणि आपल्या मनासारखी कैरी भेटली. कारण आजकाल गावरानी कैरी भेटत नाही मार्केटमध्ये. तर आम्हाला गावरानी कैरी भेटली आणि आता आम्ही निघालो घराकडे. तर बघू शकता तुम्ही, भरपूर मोठ्या मोठ्या प्रमाणात कैरी आलेली असते चाळीसगावमध्ये आणि भरपूर जण येत आहेत अजूनसुद्धा घ्यायला, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आजचं माझं नियोजन होतं. आणि आता घराकडे जाता जाता थोडासा भाजीपाला पण घ्यायचा आहे. तर इथं मार्केटमध्ये भाजीपाला नव्हता म्हणून थोडं बाहेर आलो आम्ही. आणि इकडे बाहेर बघा, एका गाडीवरती भाजीपाला होता, तिथं घेतला मग घरासाठी. तर भाजीपालासुद्धा खूप महाग आहे आता पाऊस असल्यामुळे. तर मी इकडे भाजीपाला खरेदी केलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.